देशाचं संरक्षण करताना शहीद झालेल्या जवानांच्या वारसांचा सन्मान सोहळा संपन्न. देशासाठी बलिदान आणि हौतात्म्य दिलेल्यांच्या सैनिकांच्या आठवणीचा 15 जानेवारी हा दिवस आहे. कार्यक्रमासाठी सर्वच उपस्थित असलेल्या माजी सैनिक अधिकाऱ्यांना अभिवादन करतो. आपल्या देशाचं संरक्षण करण्याची हिंमत देवदेवतांमध्ये नसून सैनिकात असल्याचं परखड मत माजी आमदार विलासराव जगताप यांनी व्यक्त केलं. 15 जानेवारी हा दिवस भारतीय सैन्य दिन म्हणून देशात साजरा केला जातो. एक्स वेलफेअर असोसिएशन जत या संघटनेच्या वतीनं 15 जानेवारी भारतीय सेना दिवस शेगाव इथं त्रिमूर्ती मंगल कार्यालयात साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार जगताप बोलत होते. जत तालुक्यातल्या भारतीय सैन्य दलातल्या शहीद जवानांच्या नातेवाईकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाला तालुक्यातले सैन्य दलातले सेवानिवृत्त अधिकारी, माजी सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी वीरचक्र सन्मान प्राप्त आणि 1971च्या भारत पाकिस्तान युद्धातले शहीद काशीनाथ शिवरुद्र कांबळे, त्याचबरोबर शहीद यमनाप्पा कांबळे, हवालदार बी. जे. ऐदळे, तात्यासाहेब शिंदे, 1965च्या भारत पाकिस्तान युद्धात शहीद सखाराम इराप्पा कांबळे, 1988च्या सियाचीन ग्लेशियर युद्धातले शहीद कबीर कांबळे, 1988 श्रीलंका युद्धात शहीद अप्पाण्णा सर्जे, 2001च्या ऑपरेशन रायनो रक्षक युद्धातले शहीद अंकुश सोलनकर, 2004च्या ऑपरेशन रक्षक युद्धातले शहीद संजय बिराप्पा चौगुले, 2004च्या ऑपरेशन जम्मू काश्मीर रक्षक मोहिमेत शहीद झालेले म्हाळप्पा दादू सरगर या शूरवीरांना अभिवादन करून त्यांच्या नातेवाईकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला lieutenant colonel doctor Bhimsen Chaudar, captain Umaji Maharunur, captain Vitthal Muchundi, captain Ashok Sankpal, ex welfare association जतचे तालुकाध्यक्ष कॅप्टन बबनराव कोळी, उपाध्यक्ष सिद्धू गायकवाड आणि सर्व पदाधिकारी, सुभेदार दत्ता शिंदे, मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा आणि मठाधिपती तुकाराम बाबा महाराज, जिल्हा बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष सुनील पवार, तालुक्यातले माजी सैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी माजी सैनिक दत्तात्रय शिंदे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्ता शिंदे यांनी केलं. एक्स वेलफेअर असोसिएशन जतचे सचिव बाबासाहेब भोसले, खजिनदार कॅप्टन कुरणे, भाऊसाहेब पाटील, नाना कुटे, बापू माने, आगतराव जाधव, नारायण वाघमोडे, नामदेव कटरे, आकाराम बिसले, सतीश शिंदे, दिलीप जाधव, सूर्यकांत यादव यावेळी उपस्थित होते.